नमस्कार, Rp Recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी एकदम कुरकुरीत असे चिकन लॉलीपॉप. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया.
तर चिकन लॉलीपॉप बनवण्यासाठी आपण इथे हे अर्धा किलो लॉलीपॉप आणलेले आहेत. हे पहा, लॉलीपॉप आपण चांगले स्वच्छ साफ करून आणि धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण पहिले घेणार आहोत आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट म्हणजे आपण इथे एकदम बारीक पेस्ट न करता आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. इथे आपण घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ, हळद आणि धनेपूड, हे सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे घेतलेलं आहे आपण मिरची पावडर आणि चिकन मसाला, हे सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मिरची पूड आणि चिकन मसाला तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. इथे आपण दीड चमचा आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला घेतलेला आहे. इकडे आपण लिंब घेतलेला आहे. लिंब आपल्याला पिळून घ्यायचं आहे. आपण इथे अर्धा लिंब घेतलेला आहे पिळण्यासाठी. हे पहा, लिंबसुद्धा आपल्याला पूर्ण पिळून घ्यायचं आहे. सोबतच आपण इथे हे सॉसेस घेतलेले आहे. सॉसेसमध्ये आपण इथे सोया सॉस आणि रेड चिल्ली सॉस घेतलेला आहे. आपल्याला एक चमचा होईल इतकं रेड चिल्ली सॉस आणि सोया सॉस टाकून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपण एक चमचा होईल इतकं सोया सॉस घेतलेला आहे. सोबतच आपण हा रेड चिल्ली सॉससुद्धा घेणार आहोत. रेड चिल्ली सॉससुद्धा आपल्याला एक चमचा होईल इतकंच घ्यायचं आहे. हे पहा, इथे रेड चिल्ली सॉस आणि सोया सॉस आपलं घेऊन झालेला आहे. तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही यामध्ये विनेगरसुद्धा घेऊ शकता. आपण इथे आता सर्व सॉसेस घेतलेले आहेत. हे चांगले आपण आता लॉलीपॉपच्या पीसमध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, इथे आपण हे सगळे पीस मिक्स करून घ्यायचे आहेत मसाल्यांमध्ये. इथे आपलं आता चिकन आणि बाकीचे मसाले तर सर्व एकजीव करून झालेला आहे. हे पहा, छानपैकी असे लॉलीपॉपचे पीससुद्धा मसाल्यांमध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपण हा चिकन जे हे काही लॉलीपॉपचे पीस घेतलेले आहेत हे मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजमध्ये एक ते दीड तास ठेवून घेणार आहोत. म्हणजे जेवढे आपण एक तास दोन तास मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू ना, तेवढा चिकन मसाल्यांमध्ये चांगला मुरतो आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान टेस्ट येते. त्यामुळे आपण आता हे सर्व मॅरिनेट करण्यासाठी ठेवून घेणार आहोत. आपण आता हे चिकनचे पीस जे मॅरिनेट करण्यासाठी घेतलेले आहेत हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही. ते हे पहा, इथे आपलं आता चिकन म्हणजे हे जे आपले चिकनचे पीस आहेत लॉलीपॉपचे, हे चांगले आता मसाल्यांमध्ये मिक्स झालेले आहेत. आपण आता ह्याच्यावर झाकण ठेवून हे मॅरिनेट करण्यासाठी एक ते दीड तास फ्रीजमध्ये ठेवून घेऊयात.
ते आपले बरोबर दोन तास झालेले आहेत आणि आता आपण फ्रीजमधून मॅरिनेट केलेलं चिकनसुद्धा काढलेलं आहे. आता आपल्या इथे चिकनसुद्धा चांगला मस्तपैकी असं मॅरिनेट करून झालेला आहे आणि सर्व मसालेसुद्धा हे पहा आपल्या लॉलीपॉपमध्ये सर्व मसाले चांगले मुरलेले आहेत. आता आपण यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करून घेऊयात. चिकन मॅरिनेट केल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये एक अंडा घ्यायचा आहे. अंडा आपण फोडून घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा अंड्याचा वापर करू शकता, पण आपण इथे चिकन मॅरिनेट करून झाल्याच्या नंतर जेव्हा फ्रीजमधून काढतो ना तेव्हा त्यामध्ये एक अंडा मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, आपण ह्यामध्ये एक अंडा मस्तपैकी असा मिक्स करून घेतलेला आहे. तो आता आपण चांगला पूर्णपणे चिकनमध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपण ह्यामध्ये मैदा घेणार आहोत. मैदा आपल्याला नॉर्मली एक ते दोन चमचाच घ्यायचा आहे. इकडे आपण एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर पण आपल्याला गरजेनुसारच घ्यायचं आहे. हे पहा, जसं लागेल तसं आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचा वापर करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर फूड कलर आवडत असेल तर त्यामध्ये आपण पाव चमचा किंवा अर्धा चमचा इतका फूड कलर घ्यायचा आहे. म्हणजे पाव चमचा किंवा अर्धा चमचा घेताना चमच्याचा आकार लहान असावा. हे पहा, आता आपण ह्यामध्ये पाण्याचा वापर न करता पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. हे बघा, इथे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपला मस्तपैकी लॉलीपॉपच्या पीसमध्ये मिक्स करून झालेला आहे. अंडा टाकल्याच्या नंतर आपल्याला पाणी टाकायची थोडीसुद्धा गरज लागत नाही. हे पहा, मस्तपैकी आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपल्या चिकनच्या पीसमध्ये मिक्स झालेला आहे. हे पहा, आता आपण तेल तापण्यासाठी ठेवूयात आणि पटापट लॉलीपॉपचे पीस फ्राय करून घेऊयात. आपण इथे तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपला तेलसुद्धा मस्तपैकी असं तापलेलं आहे. हे पहा, आपला इथे तेलसुद्धा मस्तपैकी असं तापलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये लॉलीपॉपचे पीस फ्राय करण्यासाठी सोडून घेऊयात. पहा, एक एक करून आपण आता इथे लॉलीपॉपचे पीस सोडून घेणार आहोत. हे पहा, आता आपल्या इथे आपण तर इथे दोन तास ठेवलेला होता, त्यामुळे आपलं चिकनसुद्धा मस्तपैकी असं मॅरिनेट झालेलं आहे. आपण इथे पहिले पाचच पीस फ्राय करून घेऊयात, पाच ते सहा, एक अजून टाकूयात ह्यामध्ये. हे पहा, इथे आपण सहा पीस टाकलेले आहेत फ्राय करण्यासाठी. आधी आपण हे फ्राय करून घेऊयात, नंतर बाकीचे पीससुद्धा आपण फ्राय करण्यासाठी सोडून घेणार आहोत. आपली आता एक साईड फ्राय झाली असेल, आपण आता अलटीपलटी करून पाहणार आहोत. हे पहा, गॅस फास्ट ठेवला ना की मग आपली एक साईड असते ती सुद्धा पटकन शिजते आणि तेलाला म्हणजे तेलापासून पटकन साईडला होते, कढईला अजिबात चिपकत नाही. म्हणून आपल्याला गॅस पहिला फास्टच ठेवायचा आहे. एक साईड तर मस्तपैकी अशी फ्राय झालेली आहे. आता आपण दुसरी साईडसुद्धा फ्राय करून घेणार आहोत.
आपण परत एकदा आता लॉलीपॉप अल्टीपल्टी करून घेणार आहोत. लॉलीपॉप दोन्ही साईडून झाले तरी पटकन काढण्याची, तेलामधून बाहेर काढण्याची घाई करायची नाही, कारण ते जरी वरून आपल्याला शिजलेले दिसले असले तरी ते आतून शिजायला टाईम जातो. त्यामुळे जरा जास्तीचेच लॉलीपॉप आपल्याला असे कडक करून घ्यायचे आहेत. आपण आता हे लॉलीपॉप काढून घेऊयात. हे पहा, मस्तपैकी पूर्णपणे आपले इथे कुरकुरीत असे लॉलीपॉप तयार झालेले आहेत. हे पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि वास तर एकदम छान सुटलेला आहे, कारण टेस्ट तर याची खूप छानच लागते. तर आता आपण हे लॉलीपॉप काढून घेऊयात. पण इथे बाकीचे सर्व लॉलीपॉप तर काढून घेतलेले आहेत, जे शिल्लक राहिलेले आहेत ते पटापट आपण फ्राय करून घेऊयात. जे आहेत ते आपल्याला सर्व फ्राय करून घ्यायचे आहेत. आपण इथे सर्व लॉलीपॉप फ्राय करण्यासाठी आता सोडून घेतलेले आहेत. आता हे लॉलीपॉपसुद्धा आपल्याला पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत.
आपले आता हे लॉलीपॉपसुद्धा फ्राय करून झालेले आहेत. हे पहा, हे सुद्धा आपण आता काढून घेऊयात. हे पहा, इथे एकदम कुरकुरीत असे आपले हे लॉलीपॉपसुद्धा तयार करून झालेले आहेत.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.